सादर दंडवत प्रणाम. साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या असीम कृपेने आपली समाजसंस्था अखिल भारतीय महानुभाव पुजारी भोपे महासभेने समाज हितार्थ mahanubhav पुजारी भोपे समाजाचे आठवे राष्ट्रीय महाअधिवेशन व विवाह इच्छुक समाजातील भावी वधूवरांसाठी भव्य वधूवर परिचय मेळावा शनिवार दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी क्षेत्र श्री कनाशी, जिल्हा जळगाव या महातीर्थस्थानी आयोजित केला आहे. आपल्या समाजातील तमाम बंधुभगिनी व बालगोपाल ज्येष्ठांचे मनपूर्वक अभिनंदन करतो, ते यासाठी की समाजातील असंख्य बांधवांनी महासभेच्या राष्ट्रीय समाज अधिवेशनाचे पोस्टररूपी निमंत्रण पंथाच्या प्रत्येक मठ, मंदिरे, महास्थाने आणि समाजाच्या प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवण्याची सेवा या ठिकाणी दिलेली आहे. त्याबद्दल आपणा सर्वांचे हार्दिक अभिनंदन आणि करावे तितके कौतुक कमीच आहे. मात्र आता आपल्यापैकी प्रत्येकाने महाराष्ट्रातील व महाराष्ट्राबाहेरील तमाम समाज बंधू भगिनींनी हजारोच्या संख्येने समाजातील तमाम भावी वधूवरांनी बहुसंख्येने उपस्थित राहून समाजाचा अपूर्व भेटकाळ व क्षेत्रश्री कनाशी महास्थानाचे स्थानवंदन सोबत खास आग्रहास्तव कवीश्वर कुलाचार्य खामणेकर पिढीचे कुलवंदन अर्थात दाढीचा पवित्र विशेष वंदन करण्याचा अलभ्य लाभ प्राप्त करण्यासाठी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मी साहेबराव महानुभाव सर, राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय महानुभाव पुजारी भोपे महासभा आपणा सर्वांना आग्रहाचे व स्नेहाचे निमंत्रण देत आहे. दंडवत प्रणाम.
महासभेच्या झेंड्याखाली, महासभेच्या झेंड्याखाली एकत्र येऊ चला बांधवा, जमून घेऊ चला बांधवा, जमून घेऊ चला. समाज हिताचे कार्य करूया, अवघा समाज हा सक्षम करूया. समाज हिताचे कार्य करूया, अवघा समाज हा सक्षम करूया. लहान मोठा भेद सोडूनी, लहान मोठा भेद सोडूनी, एक ताठी जेऊ चला बांधवा, जमून घेऊ चला बांधवा, जमून घेऊ चला. विखुरलेला समाज आपला महाराष्ट्राबाहेर जरी व्यापला, विखुरलेला समाज आपला महाराष्ट्राबाहेर जरी व्यापला. एक संघ हा करुणी सारा, एक संघ हा करुणी सारा, एकजूट होऊ चला बांधवा, जमून घेऊ चला बांधवा, जमून घेऊ चला. पंथ हा पुला श्रेष्ठ जनात, पाईक आपण ठेवा मनात. पंथ हा पुला श्रेष्ठ जनात, पाईक आपण ठेवा मनात. निर्वेशनाची परंपरा ही, निर्वेशनाची परंपरा ही, जपून ठेवू चला बांधवा, जमून घेऊ चला बांधवा, जमवून घेऊ चला. अन्यायाविरुद्ध सारे लढूया, धावत्या युगा संगे आपण पडूया. अन्यायाविरुद्ध सारे लढूया, धावत्या युगा संगे आपण पळूया. एकात्मतेची मशाल हाती, एकात्मतेची मशाल हाती, आपण घेऊ चला बांधवा, जमून घेऊ चला बांधवा, जमून घेऊ चला. मतभेद आपले मागे सारुनी, परमेश्वर आपला घेई तारुनी. मतभेद आपले मागे सारुनी, परमेश्वर आपला घेई तारुनी. कपाटे बंधू करी विनंती, कपाटे बंधू करी विनंती, हाती हात घेऊ चला बांधवा, जमून घेऊ चला बांधवा, जमून घेऊ चला. महासभेच्या झेंड्या खाली, महासभेच्या झेंड्याखाली एकत्र येऊ चला बांधवा, जमून घेऊ चला बांधवा, जमून घेऊ चला बांधवा, जमून घेऊ चला.